नमस्कार, Swami Om Chemistry Classes ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक छोटीशी गोष्ट परंतु प्रेरणादायी विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आता ह्या चॅनलमध्ये मी काही केमिस्ट्री व्हिडिओ टाकतो, काही माझ्या सब्जेक्टचे असतात, काही मोटिवेशनल असतात, परंतु फार लहानपणापासून एक जिद्द होती की वक्ता बनायचंय, वक्ता बनायचंय. कधी भाषण केले नाही, परंतु जसं अकरावी बारावीत गेलो भाषणं करायला लागलो, डिग्रीला गेलो तिथेही भाषणं करायला लागलो, आता इथेही शाळेत कॉलेजमध्ये भाषणं करतो, परंतु तसं फील जसं भाषणात येतो तसं घरीही यायला हवं असं केव्हा वाटतो. आणि के जेव्हा जेव्हा मला असं वाटतंय त्यावेळेस मला व्हिडिओ बनायची वाटते. आणि आजची व्हिडिओ एकदम खास असणार आहे, लक्ष द्या, तुमच्यासाठीच केवळ. ह्या व्हिडिओमध्ये बघणारे जे असतील, तरुण असतील, वयस्कर असतील, नोकरीला असणारे असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, कोणी असेल, हा सगळ्यांसाठी प्रेरणादायी व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच की तुमचं पोटेन्शियल वाढवावं आणि तुमचं पोटेन्शियल वाढलेलं मला पाहून नक्कीच चांगलं होईल, नक्कीच चांगलं वाटेल मला, माझंही चांगलं होईल, कारण की आशीर्वादानेच माणूस घडतो, पुढे जातो, हे माझं मानणं आहे. लक्ष द्या गोष्ट अशी, एकदा काय होतं की एक माणूस घरातून खूप व्याकुळ होऊन परगावी जातो. व्याकुळ याच्याकरता झाला असतो की त्याचे दररोजचे वाद झालेले असतात घरामध्ये, बायकोसोबत भांडणं होत असतात, वाद झालेले असतात. तो जातो परगावी. परगावी गेल्यानंतर मध्ये त्याला एक जंगल लागतं आणि त्या जंगलामध्ये तो एका झाडाखाली बसतो, थकलेला असतो, त्याला भूक लागलेली असते. हळूच डबा उघडतो, डबा उघडल्यानंतर बघतो आतमध्ये काय आहे, चटणी भाकरी. चटणी भाकरी खायला लागतो, पण चटणी जास्तच तिखट झालेली असते, त्याला राग येतो आणि तो डबा बाजूला ठेवतो. त्याला आठवतं की मागं आपण ज्यावेळेस आपली परिस्थिती चांगली होती त्यावेळेस आपण एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. तर हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो त्यावेळेस भाजी किती मस्त होती, त्याला आठवतं. आणि एवढं आठवतं तेव्हाच त्याच्यासमोर पंचपक्वान्न प्रगट होतात आणि इथून सुरू होते खरी लीला. पंचपक्वान पंचपक्वान्न प्रगट होतं, तो मजेशीर जेवतो. नंतर त्याला वाटतं की आता मला झोप आली आहे, मस्त बिछाना असता, बाज असती, मी निवांत झोपलो असतो. आणि घडतं काय, त्याच्या पाशी दोन अप्सरा येतात, त्याला चांगलं वस्त्र, पांघरून, अंथरून सगळं भेटतं.
त्या अप्सरा त्याला हवा घालतात. हवेत खुश होऊन तो गाढ झोपतो. झोपेतून उठतो, त्याला वाटतं आता फेर फटका मारून यावं. फेर फटका मारून यासाठी लगेच तो विचार येणार डोक्यात, लगेच तेथे एक रथ उभा होतो. रथ उभा राहतो, रथावर बसतो, मस्त फेर फटका मारून येतो. त्याला कळून चुकलेलं असतं की हा एक कल्पवृक्ष आहे. पण तेवढ्यात त्याला एका सिंहाची डरकाळी ऐकू येते आणि त्याच्या मनात विचार येतो की तो सिंह इकडे आला तर, आणि लगेच सिंह त्या ठिकाणी येतो. सिंहाला पाहून तो खूप घाबरतो, प्रचंड घाबरतो आणि त्याच्या मनात विचारतो, आता याने मला खाल्लं नाही पाहिजे, खाल्लं नाही पाहिजे म्हणतो, पण खाल्लं हा विचार मनात आला तेवढ्यात सिंह त्याच्यावर झेप घेतो आणि त्याचा फडशा पाडतो. गोष्ट संपली. पण तात्पर्य काय? तात्पर्य हेच की आपल्या जीवनातही असंच घडतंय, परंतु हे घडतंय ते खूप स्लोली घडतंय, आपल्या कळून येत नाही. विचार करा, आपण ज्या वेळेस लहान होतो त्यावेळेस आपले स्वप्न मोठे होते, इच्छा आकांक्षा मोठ्या होत्या की आपल्याला कलेक्टर बनायचंय, पोलीस बनायचंय, एखाद्याला डॉक्टर बनायचंय, इंजिनियर बनायचंय. पण किती लोक, किती पर्सेंटेज लोक त्यांच्या तरुण वयापर्यंत येऊस तर ती स्वप्न पूर्ण झाली? झालीत कोणाची? फक्त जगातले दोन टक्के लोक त्यांचे स्वप्न पूर्ण करू शकतात. उरलेले अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे कम्फर्ट झोन मध्ये अडकतात. आणि कम्फर्ट झोन दुसरं काही नसून तुमची ती डेली रुटीन बनलेली आहे. विचार करा, हे निगेटिव्ह विचार त्या माणसाच्या मनात आले आणि तो मेला, परंतु कारणीभूत कोण आहे? निगेटिव्ह विचार आहेत. जर पॉझिटिव्ह विचार तुमच्या आयुष्यावर परिणाम करतात, तसेच निगेटिव्ह विचार हे तुमच्या आयुष्यावर तेवढाच परिणाम करतात आणि तेवढा परिणाम केला तर ते विचार तुमच्यावर हावी होतात आणि तुमचं भविष्य उद्ध्वस्त करतात. सांगायचं एवढंच, विचार चांगले करा, सकारात्मक करा, भविष्य तुमचं नक्कीच चांगलं होईल. नकारात्मक विचार आले तर सोडून द्या, सकारात्मक विचार तर विचाराकडे पळा, चांगले साहित्य वाचा, ग्रंथ वाचा, आपल्या ज्ञानात भर पाडा. शेवटी ज्ञानी मनुष्य हा सामान्य मनुष्यापेक्षा जास्त श्रेष्ठ असतो, हे संतांनी सुद्धा सांगितलंय आणि ग्रंथही तेच बोलतात. जे ग्रंथ बोलतात ते सत्य असतं, ते चिरकालीन सत्य अबाधित आहे या पृथ्वीवरती. तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायचं असेल तर सत्साहित्य वाचा, चांगल्या मित्रांसोबत कम्युनिकेट करा, जे तुम्हाला उंच भरारी देतात असे पुस्तकं वाचा. सर ते शेवटी सांगायचं एवढंच, जसं आपण विचार करतो तसंच आपण घडतो. धन्यवाद.